संगणक परीचालकांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या यासाठी आमदार संदीपान भुमरे यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. संगणक परीचालकांना हिवाळी अधिवेशनादरम्यान दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी अशी मागणी आमदार संदीपान भुमरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात भुमरे यांनी म्हटलं आहे, ग्रामविकास विभागाअंतर्गत संग्राम प्रकल्पात काम करणाऱ्या सर्व संगणक परीचालकांना पदनिश्चिती करून जिल्हा प्रशासनाच्या सेवेत घेण्यात यावं. तसंच त्यांना दरमहा पंधरा हजार रुपयांसह इतर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते आणि सोयीसुविधा देण्यात याव्यात. संगणक परीचालकांनी गतवर्षीही आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी पंधरा जानेवारीपर्यंत मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन संगणक परीचालकांना दिलं होतं. तथापि अद्यापही राज्य सरकारकडून कुठलीही ठोस पावलं उचलली न गेल्यानं संदीपान भुमरे यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन संगणक परीचालकांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावेत अशी मागणी केली आहे. या प्रसंगी संगणक परिचालक संघटनेचे पंढरीनाथ थोरे, कृष्णा मापारी, महेश आवारे, मुश्ताक शेख, मच्छिंद्र मगरे, निलेश जोशी, रामेश्वर थोरे यांची उपस्थिती होती.